नमस्कार मंडळी, अवघ्या दहा मिनिटात तुमच्या दारात हजर होणारं सामान बघून तुम्हाला कधी कधी आश्चर्य वाटलंय का? तुम्ही फक्त मोबाईलवरल्या एका ऍप वरती क्लिक करता आणि काही मिनिटात तुमच्या घराबाहेर भाजी, किराणा, स्नॅक, दूध किंवा अगदी टूथपेस्ट सुद्धा पोहोचते. ही सोय जितकी सोपी वाटते तितकीच तिच्या मागची यंत्रणा गुंतागुंतीची आणि अनेक वेळा संशयास्पद असते. आपण सगळेच आता डिजिटल युगात जगतो. मोबाईलवरती फक्त एका क्लिकवरती आपण फळं, भाजी, किराणा, सौंदर्य प्रसाधन, अगदी दूध सुद्धा मागवतो. ऑनलाईन शॉपिंगमुळे दुकानात जाण्याची गरज सुद्धा उरलेली नाही. पण ही सोय जिथून चालते ते डार्क स्टोरेज नावाचं यंत्र आपल्या सगळ्यांपासून दूर, पण आपल्या खिशावरती आणि आरोग्यावरती थेट परिणाम करतं. डार्क स्टोरेज म्हणजे काहीसं मोठ्या शहरातील लपवलेलं गोडाऊन, जिथे ग्राहकांच्या गरजेनुसार वेगवेगळ्या कंपन्यांची उत्पादनं आधीपासून ठेवलेली असतात. या जागा कोणत्याही ग्राहकांसाठी खुल्या नसतात आणि त्यामुळेच त्यांना डार्क स्टोरेज असं म्हटलं जातं. आणि जेव्हा आपण या एखाद्या ऍपवरून ऑर्डर करतो तेव्हा जवळच्या डार्क स्टोरेज मधून ते सामान लगेच डिलिव्हरी एजंटकडे दिलं जातं आणि लगेच ते तुमच्या दहा मिनिटांमध्ये तुमच्या घरापर्यंत पोहोचतं. पण एवढं सगळं नेमकं वेगात घडतं यामागे काम करते ती म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय. कोणत्या परिसरात कोणत्या वस्तूंची मागणी जास्त आहे याचा डेटा आधीच गोळा केला जातो आणि त्यानुसार त्या त्या वस्तूंचा साठा डार्क स्टोरेजमध्ये केला जातो. हे सगळं इतकं अचूक असतं की ग्राहकांना वाटतं की काय मस्त सेवा आहे, पण खरी शंका इथे सुरू होते. या डार्क स्टोरेज मधील वस्तूंची गुणवत्ता तपासली जाते का? अन्न पदार्थांची एक्सपायरी डेट, साठवणीची पद्धत, स्वच्छतेची हमी यावर कोणाचीही खात्री नसते. नुकतंच एक पुण्यात डार्क स्टोरेज बंद करण्यात आलं. यामागे कारण होतं अन्न सुरक्षा प्रमाणपत्रच नव्हतं. मग अशा ठिकाणाहून येणारं अन्न किंवा वस्तू खरंच सुरक्षित आहेत का? याशिवाय अनेक कंपन्या तुमच्यावरती मानसिक दबाव टाकतात. ए आयच्या सहाय्याने तुमच्या खरेदीच्या सवयी लक्षात घेतल्या जातात. मग तुम्हाला सूट, फ्री डिलिव्हरी, कॅशबॅक आणि फक्त दोन युनिट्स उरलेत अशा नोटिफिकेशन येतात आणि त्यातून तुम्हाला तातडीने खरेदी करायला प्रवृत्त केलं जातं. पण ही एक प्रकारची सायकोलॉजिक ट्रिक असते आणि तुम्ही अशा मोहात येऊन अनेकदा काही गरज नसलेल्या वस्तू देखील खरेदी करतात आणि आपल्यालाच माहिती नसलेलं नुकसान झेलतो. आणि या पलीकडे म्हणजे डार्क स्टोरेज अनेकदा फ्रँचायझी मॉडेलवरती चालतात. म्हणजे डिलिव्हरी ऍप स्वतः स्टोअर चालवत नाही, ते स्थानिक व्यावसायिकांना गोदाम चालवण्याची संधी देतात आणि अशा वेळी ते तिथे नेमका दर्जा पाळला जातो का, कोणत्या अटी पाळल्या जातात आणि यावर त्यांचं थेट नियंत्रण नसतं. तुम्ही जेव्हा ऑनलाईन सामान मागत असता तेव्हा थोडा वेळ थांबा, स्वतःला एकदा नीट विचारा की ही वस्तू खरंच आवश्यक आहे का, तिची माहिती मी नीट तपासली आहे का, केवळ सूट आहे म्हणून मी ती घेतो. तुमचा प्रत्येक निर्णय केवळ तुमच्या खिशासाठीच नाही तर तुमच्या आरोग्यासाठीही महत्वाचा आहे. डिजिटल युगात प्रत्येक गोष्ट झपाट्याने पुढे जात आहे, पण याच वेळात तुम्ही डोळसपणे जगलो नाही तर आपण कोणाच्या तरी मार्केटिंगचा शिकार होऊ शकतो. डार्क स्टोरेज मधून येणाऱ्या सोयी उपयोगी आहेत, पण त्या सोयींचा अतिरेक आपल्यालाच अंधारात ढकलू शकतो. पण जर आपण सजग झालो तर हे तंत्रज्ञान आपल्यासाठी वरदान ठरू शकतं, नाहीतर ते शाप होण्यास वेळ लागणार नाही. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.